बघा, एका संख्येच्या सात छेद अकरा व तीस यांची बेरीज त्याच संख्येतून बेचाळीस वजा करून येणाऱ्या संख्ये एवढी असेल तर ती संख्या कोणती असा प्रश्न एकचल समीकरणे या घटकावर आधारित विचारल्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाहीत. या गणिताची मांडणी लक्षात घ्या मित्रांनो. प्रश्नामध्ये ती संख्या कोणती असा प्रश्न लक्षात घ्या. ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हणलं ती किंवा एक संख्या यक्स समजू. आता या गणिताची मांडणी बघा. एका संख्येच्या सात छेद अकरा, एक संख्या यक्स, यक्स ची सात छेद अकरा हे मांडायचं कसं? यक्स गुणिला सात छेदस्थानी अकरा आणि तीस यांची जी काही बेरीज आहे ही बेरीज किंवा ही राशी, हे डावीकडील पद, या पदांचं साधर्म्य उजवीकडील पदाशी असणार आहे. एकचल पदे या समीकरणात दोन राशी असतात आणि दोन राशी परस्परांना साधर्म्य पावतात. एकरूपता दोन राशी परस्परांमध्ये दर्शवत असतात. ही पहिल्या वाक्याची मांडणी करून झाली. आता गणित म्हणते एका संख्येच्या सातशे अकरा व तीस यांची बेरीज जी काही येईल त्याच संख्येतून बेचाळीस वजा करून येणाऱ्या संख्ये एवढी असेल ही बेरीज. मग आता त्याच संख्येतून म्हणून इथं उजवीकडे ही संख्या यक्स बेचाळीस वजा करून म्हणून इथं वजा बेचाळीस, या दोन पदांमध्ये काय असणार? सारखेपणा असणार. लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. आता या गणिताला इकडं मांडू किंवा एक पायरी इथं करून घ्या. जसं की एक्स सात सोबत गुणिला आहे, हा गुणाकार सात एक्स छेदस्थानी अकरा अधिक तीस बराबर एक्स वजा बेचाळीस. लक्षात घ्या, आता सात एक्स छेदस्थानी अकरा अधिक तीस हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे अकरा गुणिला तीस, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर एक्स वजा बेचाळीस. लक्षात घ्या. आता हे अकरा इकडे जाऊ द्या, अंशातील हे पद डावीकडे राहू द्या, जसं की सात एक्स अधिक हा गुणाकार करून घ्या, अकरा तिरी तेहतीस आणि त्यावर शून्य. आता हे अकरा एक्स वजा बेचाळीस सोबत गुणिला स्वरूपात मांडा. लक्षात घ्या, सात एक्स अधिक तीनशे तीस बराबर अकरा आतील पदाला गुणिला आहेत, अकरा गुणिला एक्स म्हणजे अकरा एक्स वजा चिन्ह आणि हा गुणाकार अकरा दोन्ही बावीस दोन, अकरा चूक चौवेचाळीस आणि दोन सेहेचाळीस. आता हे गणित इकडे घ्या, जसं की सात एक्स अधिक तीनशे तीस बराबर अकरा एक्स वजा चारशे बासष्ट. मित्रांनो, हे वजा चारशे बासष्ट इकडे येऊ द्या, येताना ते अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर. आणि हे सात एक्स इकडे जाऊ द्या, जाताना ते वजा स्वरूपात मांडावे लागतात. जसं की तीनशे तीस कडे येताना चारशे बासष्ट अधिक, आता अकरा एक्स कडे जाताना सात एक्स वजा, ही बेरीज करा, दोन आणि सहा तीन नऊ, चार तीन सात बराबर ही वजाबाकी चार एक्स. कसे अकरा एक्स मधून सात एक्स गायब, उत्तर चार एक्स. आता मित्रांनो सातशे ब्याण्णव कडे जाताना हे चार आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात, हा भाग द्या. जसं की चार एक चार उरले तीन आणि झाले आता एकोणचाळीस, अं, चार नऊ छत्तीस उरले तीन, आता झाले बत्तीस आणि चार आठ बत्तीस. यक्सची किंमत मिळाली. यक्स म्हणजे ती संख्या किंवा एक संख्या यासाठी गृहीत धरलेलं चलपद ती किंवा एक, लक्षात घ्या. संख्या कोणती? एकशे अठ्ठ्याण्णव, लक्षात घ्या. आता याचं जर पडताळा घ्यायचा असला हे दोन पद, ह्या दोन राशी परस्परांमध्ये साधर्म्यता, एकरूपता, समानता, सारखेपणा दाखवतात का? एका संख्येच्या सात छेद अकरा एक संख्या मिळाली, कोणती हो? लक्ष द्या मित्रांनो, एकशे अठ्ठ्याण्णव. आता एकशे अठ्ठ्याण्णव चे सात छेद अकरा आणि तीस, प्रथम यांची बेरीज किती हा भाग द्या. अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, खाली उरले आठ आणि हे आठ आता आठ वर, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, हा भाग गेला अठरानं. इथं आता गुणीला सात, बघा समोर अधिक तीस, साती आठी छप्पन, पाच सातन पाच बारा, एकशे सव्वीस अधिक तीस ही बेरीज करा, अर्थात एकशे छप्पन ही राशी पहिली या लागली. ही राशी आणि दुसरी राशी आहे एक्स वजा बेचाळीस. एक्स वजा बेचाळीस या राशीचं उत्तर एकशे छप्पन यावं म्हणजे पडताळा योग्य. एक्स वजा बेचाळीस, एक्स म्हणजे ती संख्या जी आम्ही गृहीत धरली एक्स. एक्स म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव, आता वजा बेचाळीस ही वजाबाकी एकशे छप्पन यावी. आठातून दोन गेले सहा, नवातून चार गेले पाच आणि एक असाच, ही वजाबाकी एकशे छप्पन म्हणजे या पहिल्या राशी एवढी येते. पडताळा योग्य. प्रश्नामध्ये ती संख्या कोणती असा प्रश्न मित्रांनो, एकशे अठ्ठ्याण्णव हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. एकचल समीकरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, मनाला बुद्धीला बोजड वाटणारी, ती प्रश्न कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.